हाय, नमस्कार. कशा आहेत सगळेजण? बरे आहेत का? हा बघा, मी काय कुणाच्या वाट जात नाही, कुणाच्या नादाला लागत नाही, बरोबर? जाव माझी, दीर माझा, मी त्यांची, ज्योती पण माझीच. भांडण करू, तिच्या उरावर बसू, काय बी करू, ती माझी आहे. अनिता भोसले म्हणून एक आयडी आहे, मला अशी कमेंट्स टाकते, तर मी तिला काय बोललं पाहिजे? का माणूस गप बसता म्हणून यांना चवकच वळाकली पाकच. होय काय झवाड्या पासलं पडे, तुला नेली वड्या खोड्याला, गावाकडनं आणून तुला टाकली ऊसातन, फरिष्टातन, तळ्यातन, वड्यातन, खोड्यातन, कुठं बी पालती घातल्यावर कळल का ग? हा, अगं तुझं आडनाव तर बघ कसला आहे, आडनाव बघ कसला आहे तुझं, आडनाव हिचा कसला आहे आणि ही पासलं पडती, दुसऱ्यांना शिव्या देती, काय संबंध आहे का? का माझ्या नवऱ्यानं तुला गाभण फिबन केली? पासलं पडे छिन्नाला. ज्योतीन मी बघून घेईन ना, माझ्या जावाचं सामान मी आणीन, नाही तर काय बी करीन, नाही तिकडे फेकून देईन. तुझा काय संबंध आहे मला बोलायचा? ज्योतीला मी काय देईल नाही तर नाही देईल, माझा प्रश्न आहे तो. देऊ वाटलं तर देईन, नाही तर नाही पण द्यायची. मला काय देऊन घेऊन पुरवत नाही आणि तुम्ही पण काय देत घेत नाही. एवढीच तुम्हाला लय ही होती ना, तर तुम्ही या तिथं तिच्या बापासंग राहा आणि तुम्ही पुरवा त्या ज्योतीला सगळं. आता सगळ्यांना मी सांगते, हा बघा, मी बरेच दिवस झालं मी कमेंटला, घाण कमेंटला पूर्ण इग्नोर करून टाकते. करते का नाही? मी व्हिडिओ सुद्धा करत नाही. मला इतकं टेन्शन येतं, डिप्रेशनमध्ये जातं, आपण कमेंट सुद्धा वाचायला जाऊ नको असं मला वाटतं. मी कमेंट सुद्धा वाचायला जात नाही. का? कारण हे आता का नाही सोशल मीडियावर का नाही लोक भरपूर माझ्यावर जळायला लागले ते या, मग ते आपल्याला चांगले कमेंट्सच करत नाहीत. त्याच्यामुळं मी इग्नोर करून मी का नाही ती कमेंट्स वाचाय बी जात नाही. आणि ती फोन तर फुटल्यामुळं तर मला अजूनच का नाही ते फोन हातात घेऊ वाटत नाही. चार माणसं सांगतात मला, मगाशी मी जेऊरला गेली या, तर माणसं म्हणतात तुला अशा अशा कमेंट्स येतात. काय संबंध आहे हिचा? अनिता भोसले पासलं पडे, ये माझ्या नवऱ्या संग निज 4 दिवस, मग जी तुला का नाही लय बरं वाटणार, मग तू ज्योतीला सगळं पुरव. का ज्योतीच्या बापानं तुला काढली बिडली वय ग? नासके छिन्नाल पासलं पडे, तू झवाडी, तुझी आई झवाडी, तुझी बहीण झवाडी, तू बी झवाडी, तुझी लेकरं बाळ सगळी झवाडीच असतली. जावा की तिकडं कुठं तरी धंदा मांडा रस्त्याला. आम्ही आमचं घर सोडून कुठं जात नाही आम्हाला झवाडी म्हणायला. मी कालच एक व्हिडिओ टाकलाय बरं का, की ज्योतिताईला पत्र आहे तर जुन्या घरावरचं, ती जाऊ दे मरू दे, ती मला काय पण म्हणू दे बोलू दे, आमच्या दोघींचं झालं, तू मी शेवटी ती माझी मी तिची आहेत म्हणलं माझ्याकडे पत्र, तिचं जर कशा वाचून जर काम कमी पडत असेल तर होईन तेवढाच आधार होतं माझ्याकडे, म्हणून मी म्हणलं देऊ का. एवढाच प्रश्न विचारला तर किती उरकलं. मग जावंच माझ्या काम चालू होतं त्या टायमाला हिनं जायचं ना तिथं, नाहीतर तो यायचं पासलं पडायला घेऊन जायचं होतं तुझ्या उरावर बांधून.
छिन्नाल नासकी. काय काय मला काय शिवाय येत नाही का? उगा सोशल मीडियावर आम्ही आहे म्हणून उगा आम्ही म्हणतो जाऊ दे मरू दे, कुठं असल्या नासक्या माणसांच्या नादाला लागायचंय. पोतीच ओळखलीत झवाडी म्हणजे काय तुझ्या काय आता लय घाण बोलू वाटतंय. भाऊ बिगर जावता निघलीस काय तू बाहेर? का बिगर जावताच आता तू बी पैदा करायचीच होय का? छिन्नाल पानचट भोकाची. मला पण येतं घाण घाण बोलायला. आणि तसं म्हणा गेलं तर मला कोणी पण म्हणन बिना आई बापाच्या हिला आळान मुळा नाही, हिला वळण लावायला आई बाप नव्हती, हिला दापात धरायला हिला सास सासरं नाही, तर बेवडा नवरा काय शिकवणार? मला कोणी पण म्हणू शकतंय गावाकडे राहते, खेड्या गावातले आहे, अडाणी आहे, भोपळा आहे. तुम्ही तर चांगल्या घराण्यातले आहेत की अगं सुशिक्षित आहेत की पासल्यांनो. ह्या दोघी तिघी आहेत का नाही, या इतकं डोक्याचे मंडई करतात का नाही, कोणत्या बी थराला जातात. अगोदर म्हणायच्या दिन का भैया रात का सय्या, मातीत गेले म्हणलं ते सोशल मीडियावर भाव बी कोण नसतं म्हणलं, आपण ती कुणासंग भाव बंद नाती जोडायला नका म्हणलं. सगळं मी ती सगळं सोडून दिलं. म्हणा लागली इकडं जाते तिकडं जाते हिंडफिर हाय, मी सगळं बंद करून टाकलं. माझी इच्छा असताना मी कुठे हिंडा फिरायला जात नाही. आणि आता तर का नाही मला जाऊ पण वाटत नाही. माझी लेकरं शाळेत जाते, ती जेव्हा सण्या शाळेत नव्हता, पुरे हॉस्टेलला होते तेव्हा मी सगळीकडे हिंडून फिरून आले. माझ्या लेकरांसाठी मी कुठं घरातनं बाहेर निघत नाही, म्हणजे ती पण बंद केलंय मी. आता मी काय माझा सगळा संसार ज्योतीच्या भरती करू का? आणि तुम्हाला एवढाच किडा आहे तर तुम्ही करा तुमचा भरती संसार सगळा, पूर्वातीला सगळं तिचं भागवा. कशालाच कमेंट टाकली की जावचं सगळं बिकरड्यासारखं हे ना, झवाडे राधे अजून काय जावचं काम चालू होतं तेव्हा सगळं गोळा करून घेऊन आलीच भिकारे. मग आणि आता ज्योतीला अशी म्हणती तशी म्हणती या, मग ज्योती नाही यायचं जा, भाऊजाई होते ना तिची पण नाही त्या कामाला ज्योती पण किती हे करते. मला भावांना ही द्यावा ती द्यावा, आणि कवडीची किंमत देत नाही कुणाला, ती करणारालाच ही करत बसती या. चल बाबा म्हणलं सोशल मीडियावरच्या ज्या बाया आहेत त्या ना फालतूक मला कमेंट्स टाकते त्या रिकाम्या, उगाच भाकरी जिरवती ही तर पासलं पडी 17 जणांची काढून ठेवलेली पैदाशी. एकदा तुझा बाप विचारून यायचा तुझ्या आईला आणि मग आडनाव लाव तुझं भोसले, आणि नाव म्हण तिचं अनिता भोसले. आणि हो का कमेंट असल्या टाकते मला. किती दिवस झालं मी गप बसते, वाटतं कुठं असलं नासक्या बायांच्या नादाला लागून उगाच त्या नागड्या आहेत म्हणून आपण त्यांच्या बरोबर व्हायचं. उगा माणसाच्या प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक माझ्या तर का नाही प्रत्येक गोष्टीला का नाही हायच तिची कमेंट हाय. आणि ते ज्योतीला तर कुठं चांगली कमेंट्स करते, ज्योतीला बी तसल्या शिव्या देते. जवाडी पासलं पडी छिन्नाल, त्या काय चव हाय तुझी, काय तू काय छिन्नालची पैदा झालीस का काय? का छिन्नालच्या पोटी जन्म घेतलाच का? तू जवाडे आहे का तुझ्या आई जवाडे आहे का? तुझ्या घरातलं वातावरण, तुझं रेशन कार्ड जवाड आहे काय? काय जवाड आहे ग पासलं पडी.
<coughs> अगं माणूस इग्नोर करतोय करतोय करतोय. ह्या असल्या फेक आयडिया काढून अजिबात काशी करायला यायचं नाही, नाहीतर का नाही माझ्या नवऱ्या संग घरात ठेवीन तुम्हाला. मग तिकडे पालतं पडा, मग बोला बिनधास्त. माझं चुकलं असलं तर माझे जे सपोर्टर आहे का नाही, माझे जे सपोर्टर आहे मला मनापासून ते मानतात, त्यांना सगळ्यांना अगोदर मी माफी मागते आणि मग सांगते तुम्हाला की मी तुमच्या सगळ्यांची माफी मागते. आपल्याला माणूस किती दिवस टावचर करतं, आपण सहन होतंय तोपर्यंत सहन करतो. एक माणूस जर आपण गप्प बसतो म्हणून ते जर सारखाच आपल्या थोबाडात मारत असन तर एकदा तरी आपल्याला राग येईल का नाही येईल सांगा. मला माझ्या घरातलं कमी आहे का? मी घरातलं सुद्धा टेन्शन घ्यायचं सोडून दिलंय आता. मी कुणाचं टेन्शन घेत नाही. माझा नवरा कष्ट करतोय, मी खाती, मी उडावती, मी कष्ट करते, मी कमावती. मी भले मी घर सोडून बाहेर नका का कमवायला जायना, पण मला जसं कमवायला येतं तसं मी सोशल मीडियाच्या माध्यमातून कमवते, माझा घर संसार चालवते. त्याच्यातून पण मी ह्यांना द्यायचं बघती, जरा फार त्यांची मदत करते. कुणी आलं गेलं त्यांना त्यांना खापी म्हणती, मान्य आहे ती त्यांची ती करून खात असेल कदाचित, पण मी कधीच कुणाला हडीदिडीच करत नाही, कुणाला हाकलून लावत नाही किंवा कुणाला काहीच म्हणत नाही. त्यांच्या संग उलट मिळून मिसळून राहते मी. आणि माणूस गाणे अवलादीची ही छिन्नल बाई जर ही सोशल मीडियावर अशी गुघाण करत असेल तर घरात तर काही ना धंदाच मांडला असेल. कशाला उगा एखाद्या पेटला तर का नाही बदनाम करायचंय, बरोबर आहे का नाही? सगळे चांगल्या माणसांना एकदा तर विचार करावा माझ्या बाजूनं. सहन करायची एक लिमिट असते आणि ती पूर्ण <coughs> ती जर लिमिट क्रॉस झाली तर माणसाची मस्तकाची आळ्या हलती का नाही? सोशल मीडिया हाय, एक पाच सहाच मला कमेंट असते त्यातून पण या असल्या कमेंट्स म्हणल्या बाहेर माणसं माझी चर्चा करतात ना, वाटणं माणसं मला म्हणतात की तुला अशा कमेंट्स येतात, अशा कमेंट्स येतात. आणि तुम्ही मला काय म्हणता, कशाला राधे असल्या गोष्टींवर ध्यान देते, तू आपलं तुझं काम चालू ठेवत जा, तू नको आपलं लक्ष देऊ. तुम्ही विचार करा. चला बाय.